रामकृष्ण हरी. श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. श्री संत शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या हरिपाठ प्रकरणावरती आपली चिंतन मालिका चालू आहे आणि आज नाथांचा हरिपाठ भाग तेरा. बारा भागा बारा भाग आपण आजपर्यंत चिंतन केले, आठ अभंगावरती चिंतन केलं आणि आजचा नववा भाग, नववा अभंग आणि तेरावा भाग. मागच्या भागामध्ये आपण आपल्याला माहिती आहे गणेशोत्सव चालू झाला आहे <laughs> आणि दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी निमित्त आपण श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हे चिंतन केलं. आणि आज मागचं जिथं आपलं चिंतन हरिपाठाचं संपलं होतं तो अभंग हरिनामामृत सेवी सावकाश मोक्षताचे भूस दृष्टी पुढे या अभंगावर चिंतन झालं आणि क्रमाने येणारा पुढचा अभंग म्हणजे नवव्या क्रमांकाचा अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग पुढचं चिंतन करूयात. नाथरायांच्या हरिपाठ प्रकरणातला हा नववा अभंग असा आहे. भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही, काय माय गेली होती भूतापाशी, हरिनाई मुखाशी अरे मूढा, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू, अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुझला, एका जनार्दनी सांगता आहे तोंडे, आ एका जनार्दनी सांगता आहे तोंडे, आहा वाचा रडे बोलताची, आहा वाचा रडे बोलताची, आहा वाचा रडे बोलताची, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणी, त्या नाही मागुता जन्म घेणी, त्या नाही मागुता जन्म घेणी. असा नवव्या क्रमांकाचा अभंग भक्तिविना पशु कशाशी वाढला. अभंगाचं जर आपण थोडंसं अवलोकन केलं, अभंगाकडे जर बघितलं तर या अभंगातून नाथराय थोडी क्रोधाची भाषा करतात, रागाची भाषा करतात असं आपल्याला दिसतंय. का हो संत महात्मे आणि क्रोध आणि राग कसं काय हो आहे? ते तर संत महात्मे दयेचे सागर असतात, करुणावंत असतात, दयावान असतात. भूतांची ही दया भांडवल संता, आपुली ममता नाही देही. संत तर दयाळू असतात, संत तर प्रेमाने वागतात. मग नाथराय या ठिकाणी अशी रागाची आणि क्रोधाची भाषा करतात, थोडं वेगळं वाटते की नाही?
बरं, इतर संतांबाबतीत ठीक आहे, थोडा विचार करू आपण. पण नाथराय ज्यांना सर्व संतांनी, वारकऱ्यांनी, अहो तुम्ही आम्ही सर्वांनी ज्यांना ज्यां आपण ज्यांना शांती ब्रह्म म्हणून ओळखतो, असे शांती ब्रह्म असणारे नाथ असं म्हणतात की नाथराय गोदेच्या स्नानाला जात असताना एक यवन एकशे आठ वेळा नाथांच्या अंगावरती थुंकला, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. पण नाथरायने एकशे आठ वेळा तो थुंकला तरी नाथराय काहीच रागावले नाही. असं म्हणतात एकशे आठ वेळा माझी आंघोळ गोदेची तुझ्यामुळं घडली असं म्हणून त्याचेच आभार ज्यांनी मानावे असे नाथ महाराज. आता नाथ महाराजांचं चरित्र सांगत बसत नाही, आपल्याला माहिती आहे. आपण स्वामी एकनाथ माझा एकनाथ षष्टीच्या कार्यक्रमामध्ये ते चिंतन केलं होतं. अर्थात नाथांना राग यायचा नाही, कधीच राग नाही, कधीच क्रोध नाही. मग असे नाथराय अभंगातून रागाची आणि क्रोधाची भाषा करतात, काय कारण असावं महाराज? आईने जसं आपल्या मुलाला मुलाच्या हिताच्या दृष्टीनं काहीतरी सांगत असताना रागवावं, ओरडावं, तसं रागावणं, तसं ओरडणं ते मुलाच्या हितासाठी, मुलाच्या कल्याणासाठी, मुलाच्या भल्यासाठी जसं आहे तसं नाथराय अभंगातून जे रागावतात ना ते तुमच्या आमच्या कल्याणासाठी, कल्याणाचा विचार करून रागवतात. आई शिवी घालते, खरोखर शिवी असते का आईची ती? तसं नाथराया अभंगातून तुम्हाला जे रागावतात, ओरडतात त्याचं कारणच ते संतांचं हृदय महाराज. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, बुडता हे जन न देखवे डोळा येतो कळवळा, म्हणून ही संतांची खऱ्या अर्थानं दृष्टी असते. आणि म्हणून संत महात्मे जे बोलतायत ना ते रागाच्या भाषेत जरी असलं तरी ते आपल्या कल्याणाचं आहे, हा पहिले आपण विचार केला पाहिजे. काय तुकोबाराय बोलले नाहीत का रागाने? बरं, हे रागानेच बोलले असं आहे का प्रेमाने बोलले की नाही? तुकोबाराय प्रेमाने नाही हो, हात जोडून पाया पडून सांगतात, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, तुमच्या पाया पडतो, आपली लायकी आहे का? पण तुकोबाराय म्हणतात लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. कुणाची भाषा ही? तुकोबारायांची भाषा आहे. परत नाथरायन ते सांगतो, नाथराय म्हणतात दोन्ही हात जोडतो बाबांना तुम्हाला, कर जोडून विनवितो तुम्हा, कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. ही नाथांची भाषा आहे. आणि मग नाथराय सुद्धा विनवणी करतात, हात जोडून प्रार्थना करतात आपल्याला. तुकोबाराय सुद्धा म्हणतात तुमच्या पाया पडतो, तुम्ही राम राम म्हणा, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. असे तुकोबाराय, असे नाथराय सुद्धा कधी कधी त्यांनाही राग येतो. का राग येत असावा? तुकोबाराय तर एवढे रागवले, एवढे राग, तुकाराम महाराज अरे बापरे, तुका म्हण तुका म्हणे काय, तुका म्हणे नायक ती बटकीचे, तुका म्हणे नाय ऐकती बटकीचे, पुढे शिंदळीचे रडतील. शिवी आहे हो महाराज. तुकोबाराय एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे आता लाज धरी लुच्चा, टांचराच्या कुच्चा मारा वेगी. ही रागाची भाषा आहे. माऊलींनी सुद्धा रागावं महाराज. ज्ञानोबा माऊली ते सुद्धा रागावले. माऊली म्हणतात, वाजत असे बोंब कोणी नायकती कानी, हरी हरी न म्हणता द्या थोर झाली हानी. काय सांगाव, करंटे कपाळ ज्याचे नाम नाही वाचे, करंट्या कपाळाचा आहे तो, ज्याला नाम येत नाही, असं माऊली सुद्धा म्हणतात. विस्तारानं सांगण्याचं कारण असं की अभंगामध्ये नाथरायांची भाषा ही क्रोधाची आहे. नवे नवे नाथराय जणू काही शिवी देतात महाराज. हो शिवी का हो? एखाद्याला आपण म्हटलं ए कुत्र्या, शिवी आहे की नाही? एक ए डुकऱ्या, शिवी आहे ना. कुत्र्या डुकऱ्या, हे काय कुत्र्या म्हणणं डुकऱ्या म्हणणं ही शिवी आहे का? कारण ते पशुची नाव आहेत ना. हो, कुत्रा हा पशु आहे, डुक्कर हा पशु आहे, हेला हेल्या हेला हा पशु आहे, म्हैस पशु आहे ना. मग गाढव गधा हेही पशुमध्ये येतात. मग एखाद्याला गाढव म्हटलं म्हणजे आवडते का? नाही ना. मग नाथराई तर तुम्हाला गाढवच म्हणतात, तुम्हाला आम्हाला गाढव म्हणतात ना, पशु म्हणतात ना. नाथराय म्हणतात भक्तवी न पशु कशाशी वाढला. महाराज म्हणतात अरे पशु, पशु म्हणजे जनावर, हा भक्तीनं भक्ती करत नाही, मग हा पशुसारखा वाढला का? याला म्हणायचं भक्तिविन पशु कशाशी वाढला. का वाढला, कशाला वाढला हा? भक्तिविना पशु कशाशी वाढला, का वाढला तो? हे बघा, इथे पशुला म्हणजे पशुला उद्देशून नाही म्हटलं ना महाराजांनी. महाराजांनी तुम्हा मला पशु म्हटलं. जे भक्ती करत नाहीत, जे भगवंताचं नाम घेत नाहीत, त्यांना पशु म्हटलं. आणि म्हणून महाराज म्हणतात भक्ती न करता हा पशु कशाला वाढला? अरे काय हेल्यासारखा वाढला, गाढवासारखा वाढला, कुत्र्यासारखा वाढला, काय फायदा तुझा? भक्तिविना पशु कशाशी वाढला. आणि मग महाराज म्हणतात अरे तू वाढल्यापेक्षा जगल्यापेक्षा तुला त्या पाचव्या दिवशी सटवीनं का नेलं नाही? असं म्हणतात. पाचव्या सहाव्या दिवशी सटवी येते आणि सटवीची पूजा करतात ना. आता मला ते जास्त माहिती नाही काय ते सटवी प्रकार काय, पण ऐकलंय भाऊ. सटवी येते, सटवीची पूजा होते पाचवी षष्टीला जन्मल्यानंतर होते की नाही?
महाराज म्हणतात कशाला कशाला या सटवी आली आणि सटवीनं त्याच दिवशी याला घेऊन जायला पाहिजे होतं का? वाढून फायदा काय याचा, जगून फायदा काय आहे? तो भक्ती जर करत नाही तर पशुसारखा जगून फायदा काय आहे? त्यापेक्षा त्या पाचव्या सहाव्या दिवशी जन्मानंतर सटवीनं नेला असता तर बरा झाला असता. सटवीने नेला कैसा नाही, सटवीने नेला कैसा नाही, भक्तिविना पशु कशाशी वाढला. काय भाषा आहे महाराज. भक्ती करत नाही कशाला वाढला रे टेंब्या? महाराज तर टेंब्याही नाही म्हणत, महाराज म्हणतात पशु. भक्तिविना पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही. बरं, महाराज म्हणतात आम्ही एवढेदा सांगतो तुम्हाला, चांगलं सांगतो, सोपं सांगतो, ऐकतच नाही बाबा. काय आपण म्हणत नाही कधी कोणाच्या पोटी जन्माला आलो हे, ऐकतच नाही बाबा, कोणाच्या पोटचा आहे रे. महाराजांनी म्हटलं अरे का रे बाबा, कोणाच्या पोटचा आहे तू? तू मला दिसत नाही माणसाच्या पोटचा आहे. नाथरायांची भाषा आहे महाराज. नाथराय म्हणतात तुझी माय काय भूताजवळ गेली होती का रे? काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी, हरिनये मुखाशी अरे मूढा. मी सांगितलं ना, क्रोधाची भाषा आहे, रागाची भाषा आहे. महाराजांना संताप अनावर झाला. अरे आम्ही एवढ्या पोटतिडकीनं सांगतो, सोपं साधन सांगतो, योग्य साधन सांगतो, सुलभ साधन सांगतो, तरी करत ना, तुमच्या लक्षात येत नाही. काय माय गेली होती भूतापाशी, तुझी आई काय भूतापाशी गेली होती का? आणि भूताकडून तू पैदा झाला का रे? म्हणून काय माय गेली होती भूतापाशी, हरिनये मुखाशी अरे मुढा. अरे मुढा मूर्खा, तुझ्या मुखात हरिनाम येत नाही. काय हरिनाम घ्यायला तुला कष्ट लागतात का रे? मग का घेत नाही? हरिनये मुखाशी अरे मुढा. महाराजांनी मुढा शब्द वापरला. मला वाटते एक दोन दिवसापूर्वी आपल्या चिंतनामध्ये हरिपाठावर चिंतन करताना मुढा शब्द आला होता, त्यावेळेस मी बोललो होतो. मुढा, मूर्ख. नात्रा माऊली ज्ञानोबारायांच्या सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये आलाय बघा, आगा पृथ्वीवरी पाषाण असती पैकी. मुढा म्हटलं, कुठं दगड म्हटलं, कुठं काय काय म्हटलं महाराज. महाराज म्हणतात अरे मूर्खा, तुझ्या मुखामध्ये नाव येत नाही, तुझ्या आई काय भूताजवळ गेली होती का? आणि मग असं म्हटल्यानंतर का मुढा का म्हटलं? त्याचं कारण असं आहे महाराज, जो भक्ती करत नाही ना, ज्याचं मन भक्तीकडे नाही, कारण मुळात हा देहच आपल्याला भक्ती करण्यासाठी दिला आणि आपण तो भक्ती मार्गाला लावत नाही ना, म्हणून महाराज म्हणतात तुम्ही शहाणे नाही रे.
कारण जे शहाणे आहेत ना ते नक्कीच नाम मुखात घेतात. महाराज म्हणतात हरिनये मुखाशी अरे मुढा, मुढा तुझ्या मुखामध्ये हरी येत नाही. मग ज्याच्या मुखामध्ये येते त्याला महाराजांनी काय म्हटलं? महाराज म्हणतात शहाणा तो धनी घेत, ते तुकोबारायांचं प्रमाण आहे ना. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी. शहाणा नाव घेतो म्हणजे मूर्ख घेत नाही. नाथ राहते तेच म्हणतात हरिनये मुखाशी अरे मुढा. सर्व संतांचे प्रमाण बघा तुम्ही, मिळते जुळते प्रमाण आपल्या लक्षात येतील. महाराज म्हणतात अरे शहाणा तोच आहे. नाही म्हणे हा हा खूप शहाणा आहे हो, दीडशहाणा आहे, सर्व व्यवहार कुशल करतो, सर्व व्यवहाराचे चांगले करतो, शहाणा आहे, पंडित आहे, विद्वान आहे. महाराज म्हणतात नाही नाही नाही, तो विद्वान असेल, पंडित असेल, ग्रंथ येत असतील त्याला, वेद येत असेल, शास्त्र येत असेल, स्तोत्र येत असेल, पण मला चालत नाही बरं तो. हो का पंडित शहाणा अनेक नये माझे मना, हो का पंडित शहाणा अनेक नये माझे मना. किती प्रमाणे सांगू? अहो तो पंडित असेल, शहाणा असेल, पण आम्हाला चालत नाही ना, कारण त्याच्या मुखाला जर हरिनाम येत नाही तर तो आमच्यासाठी मूर्ख आहे असं महाराज म्हणतात. हरिनये मुखाशी अरे मुढा. बरं, मग हरिमुखाला येत नाही, पाप घडते महाराज, पाप. तुम्हाला सांगू का, मुळात भक्ती न करणं हेच मोठं पाप आहे. <laughs> वेगळं पाप करण्याची आवश्यकता काय आहे? वेगळं पाप तर घडतेच घडते, पण भक्ती न करणं, देवाचं नामस्मरण न करणं हे पापापेक्षाही मोठं पाप आहे, महापातक आहे. म्हणून महाराज म्हणतात अरे तुम्ही भक्ती न करण्याचं पाप करतायत ना, मग हे पाप जर करताय तर उत्तर काय द्याल वर? कारण कोणीतरी विचारणार आहे, विचारणार आहे की नाही आहे? अरे तुम्हाला मी मागच्या भागात सांगितलं होतं, मला वाटते दोन तीन दोन तीन भागाच्या अगोदर काहीतरी विषय झाला होता आपला, की हा देह कशासाठी दिलाय? देवे दिला देह भजना कुमठा. मग आता ज्यासाठी दिलाय त्यासाठी तो वापरला नाही, कोणीतरी विचारणार की नाही? मी मध्ये बोललो होतो, तुम्हाला लोन दिलं, घर घ्यायसाठी लोन दिलं आणि तुम्ही ते लोन घरात खाऊन बसलात, कोणी विचारणार येईल की नाही? विचाराल ना हो, कुठे गेले पैसे? आणि पैसे भरत ना वापस, धाट पडेल की नाही? म्हणजे कोणीतरी विचारणार आहे ना. मग तुम्ही एवढं पाप करताय, पातक करताय, मग विचारल्यानंतर तुमच्यावर उत्तर काय? महाराज म्हणतात पातके करिता पुढे आहे पुसता, विचारणार आहे. अंतकाळाच्या समयी नवे नवे त्यानंतर हा देह निघून जाईल, त्यावेळेला कोणीतरी आपला रेकॉर्ड ठेवला आहे की नाही? अहो सर्व सातबारावर ते बघते, गेल्या गेल्या तरी बघतात काय केलं काय नाही केलं. आणि मग आपलं ज्या वेळेला पाप दिसतं ना, मग विचारते का रे पातके करिता पुढे आहे पुसता, विचारणार आहे ना. मग विचारल्यावर काय काय उत्तर देशील? अब असं करशील का? काय उत्तर देता होशील तू? काय उत्तर देता होशील? काय उत्तर काय आहे तुझ्याजवळ? हे पाप तू हे केलं ते केलं, ते ज्या वेळेला वाचून दाखवलं ना त्यावेळेला तुला उत्तर देता येणार नाही. अरे तुझी वाणी त्यावेळेला बंद पडेल, काय उत्तर देशील? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? तुला सांगता येणार नाही रे, तुला तुला आपला बचाव करता येणार नाही. आणि तुझ्या बचावासाठी तिथं कोणी कोर्टातल्यासारखं वकील मिळणार नाही तुला. कोण बचाव करेल तुझा? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? आणि मग उत्तर देता आलं नाही, पापाचं गणित बघितल्यानंतर मग पापाची शिक्षा मिळणार की नाही? पापाची शिक्षा मिळणार ना? <clears throat> काय शिक्षा आहे पापाची? यम यातना देतात महाराज. यम अनेक यातना देतात, त्याचं स्वतंत्र वर्णन आहे. यमाचे यमदंड पडतील माथा, <laughs> मारिती तोडिती झोडिती काय काय नाही करणार. यमाचे यमदंड पडणार आहे. यम त्या ठिकाणी आपल्याला मारतो झोडतो. हे सर्व करत असताना मी जसं सांगितलं, यमाचे यमदंड पडतील माथा, आणि आपल्या डोक्यावरती यमाचे यमदंड पडतील आणि विचारेल. ज्या वेळेला तो विचारेल, मग विचारेल म्हणजे काय करेल? यातना होतील, तुम्हाला यातना देईल. यमयातना काय सोप्या नसतात. आज वर्णन आपण ऐकलंय, बरेचदा आपण ऐकत असतो कीर्तन प्रवचनामध्ये, पुराणामध्ये, ग्रंथामध्ये काय काय यातना देतात माहिती आहे ना? उकडतात तेलात काय उकडतात म्हणे, नरक कुंडात काय फेकतात, काय काय करतात, असू द्या, काय यातना करत असतील करू द्या. महाराज म्हणतात अनेक यातना यम करविल. मग तिथं कोणी येते का सोडवायला? नाही म्हणे, येईल ना सोडवायला. आम्ही अरो आम्ही खूप लोकांना मदत केली बा. हो हो, काय मदत केली तू? अनेकांचे संसार म्हणे मी जागेवर केले. अरे अनेकांचे संसार तू व्यवस्थित लावले, हेच तुझं पातक झालं इकडे. परमार्थाला किती लोक लावले? महाराज म्हणतात अनेक यातना यम करवील, अनेक यातना यम करेल महाराज. किती यातना करेल? अनेक. अनेक म्हणजे सांगता येत नाही तेवढ्या यातना होतील. आणि मग तिथं कोणीही सोडवणार नाही. कोण सोडविलं तेथे तुझला. अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुझला. कोणी सोडवणार नाही तिथे. का हो? कोणी सोडवणार नाही तिथे म्हणजे व्यवहारातलं, संसारातलं, नात्यातलं, गोत्यातलं, मित्रमंडळीतलं कोणीही तिथे आपल्याला सोडू शकत नाही. आणि त्याच कारणाने नाथराय आपल्याला जागृत करतात की बाबा रे, असं सर्व आम्ही तुम्हाला सांगतो तरी तुम्ही भक्ती करत नाही, म्हणून तुम्हाला मी म्हणतो भक्तिविना पशु कशाशी वाढला, सटविने नेला तैसा नाही, काय माये गेली होती भूतापासी, हरिनये मुखाशी अरे मुढा, पातके करिता पुते पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? उत्तर देता येणार नाही, कारण यमधर्म तुम्हाला विचारणार.
प्रश्न करणार, का रे हे केलं तू ते केलं, त्याचं उत्तर सांग. यमधर्म म्हणे तया दोषी याशी. आणि मग शेवटी यमधर्म विचारणार, का रे यमधर्म म्हण यमधर्म म्हणे तया दोषी याशी. त्या पाप्याला, त्या दोषाला यमधर्म विचारतो, का रे केशवाशी चुकलाशी, का रे केशवाशी चुकलेसी, का रे देवाला विसरला, देवाचं भजन नाही केलं म्हणे तू, मग तुला कशासाठी जन्म दिला होता नरदेहाचं? देवाचं भजन करण्यासाठी दिला ना? नाही म्हणे बाकी सर्व केलं. हा बाकी सर्व केलं तू, पण देवाचं भजन केलं नाही, भक्ती केलं नाही. मग यमधर्म विचारतो. आणि मग असं असल्यामुळं तू पुराण ऐकलं नाही, श्रवण केलं नाही. महाराज म्हणतात चुकली ती कथा पुराण श्रवण होते तुम्हा कान डोळे मुख, कान होते, डोळे होतं, मुख होतं, ज्ञान होतं, मेंदू दिला होता तुला, पशुसारखं तर नाही का नुसतं तुला खायचंच शिकवलं होतं, आहार निद्रा झोप आणि खाणं, भय आणि मैथून एवढंच शिकवलं नाही, तुला वेगळं ज्ञान दिलं होतं, ज्या ज्ञानाच्या योगे तू या नरदेहाच्या माध्यमातून माझी प्राप्ती करून घ्यायचं तुला ज्ञान दिलं होतं ना. कारण याच देहाने हाच देह आपल्याला सच्चिदानंद पदवी सुद्धा देऊ शकतो, हे आम्ही तुम्हाला सांगितलं असताना का रे का रे चुकलाशी केशराजा, केशवाचं भजन तू चुकला, भजन केलं नाही. यमदूत आपल्याला हे विचारतील. म्हणून महाराज म्हणतात भक्तीने करण्याचं पातक तुझ्याकडून घडलं ना, मग या पातकाचं उत्तर काय देशील? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? काय उत्तर देशील? उत्तर देता येणार नाही, तू निरुत्तर होशील, तुझ्याजवळ उत्तर राहणार नाही आणि मग कोणी तिथे तुला सोडू शकणार नाही. महाराज म्हणतात अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तिथे तुझा कोणी सोडू शकत नाही. मला सोडविना कोणी देशीचा चौधरी, आणि कसोय रे भले भले, कोणी सोडू शकत नाही. नाथराय म्हणतात हे सर्व मी तुम्हाला का सांगतोय? मी माझ्या तोंडाने माझ्या मुखाने हे तुम्हाला सांगतोय. एका जनार्दनी एका जनार्दनी बोलत आहे तोंडे, तोंडे मुखाने, एका जनार्दनी बोलत आहे तोंडे, आवाचारडे बोलताची. महाराज म्हणतात मी एका जनार्दनी बोलत आहे, सांगत आहे तोंडे, एका जनार्दनी सांगत आहे तोंडे, मी माझ्या तोंडाने सांगतो, मुखाने सांगतो, अरे कळवळ्याने सांगतो तुम्हाला की भक्ती करा, भजन करा, हरिहरी म्हणा. मी काही हे काही खुशीनं तुम्हाला वाईट म्हणतो का रे? मी तुम्हाला पशु म्हटलं, वाईट वाईट बोललो कशासाठी? कारण माझा कळवळ आहे. नाथराय म्हणतात मला असं म्हणताना रड येते.
मी हे आनंदाने तुम्हाला एवढं बोलतो असं समजू नका. नाथराय म्हणतात, एका जनार्दनी सांगत आहे तोंडे आहा वाचा रडे बोलताची. आहा वाचा रडे बोलताची याचा अर्थ मला रडू येते. का रडू येते? कारण तुमचं हे जीवन बघून, आयुष्याचा नाश आपण करतायत हे बघून मला त्या ठिकाणी कीव येते, राग येतो, कीव येते, रडई येतो. म्हणून नाथराय म्हणतात, एका जनार्दनी सांगत आहे तोंडे आहा वाचा रडे बोलताची. नाथराय जर रडत रडत असतील, आपल्या कल्याणासाठी नाथरायांना आपण रडवावं का हा विचार करत असताना आपल्या लक्षात आला पाहिजे की नाथरायांनी जे हरिमुखे गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे, हा हरी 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 हा हरिपाठाचा जो मेन मुख्य उद्देश जो आहे की हरिनाम केलं पाहिजे, तो उद्देश आपण लक्षात घेतला पाहिजे. नाथरायांचा हा राग, नाथरायांचा हा क्रोध हा सात्विक राग आहे लक्षात घेऊन त्यांनी आपल्या हितासाठी आपल्याला पशु म्हटलं आहे. त्यामुळे आपण पशु जीवन न जगता मनुष्य जीवन जगण्यासाठी हरिनाम आमच्या तोंडामध्ये येऊ दे अशी नाथरायांकडे प्रार्थना करू आणि तुर्तास आज इथेच थांबू. आज या नव्या अभंगावरचं चिंतन आणि तेरावा भाग इथेच थांबून पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि नाथरायांचं भजन. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.